ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं. आज अशी नवीन प्रकारची लाईव्ह पहिल्यांदा घेते मी, कारण मला काही जमत नव्हतं पहिले. देवांश दादा हॅलो, हॅलो देवांश दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा दादा तुम्हाला. ज्यांचं चॅनल आहे त्यांनी कमेंट करून ठेवा चॅनलवरती.
आपलाच आहे. तो लावून घे. माझ्या.
मग त्या ग- गजूच्या गजूच्या घरून रस्ता आणला का मग मी थांबले असते ना. आणल्याबरोबर आणला असता त्याचं मग ते गायचं. आता हे कोणतं दूध दिलं त्यानं गायचं खर्च नाही.
गाईचंय सांगून दिलो त्याला मी गाईचं टाकून.
आपण चुकून आणलं असतं ना मग.
मग तिकून काय आणायचं लोकांच्या इथून?
मग ते आपल्या घरचंच आहे किती म्हणलं तर.
किती म्हणलं तरी पण मग मी फुकट नाही आणलं ना. ते पोरगं म्हणजे तुम्हाला माझ्या आणायचं. मी आणलं त्यात ठेवा ना फ्रीज.
आणि जर कुठे असतो लवटून जा गेला मग एवढा गेला ल म्हटलं तर तुला मोठा गेलाच नाही का वाट सापडा.
मी आणलं पाच रुपयात दूधच किती येत आहे.
पाच रुपयाच मग ब- ब- सांड्यासाठी हे लागतं ना. मग ते तर ठोस ठोस कुठं आता गिलास इतकं सांगतो लोकला वाटेल काटेल काटेल उठ चार वाजता माझ्याला जायला.
अहो तू किती पकवान करते आता? आता बस झालं ना.
काय काय केलं कोणाला?
ते पुरती तो भाजी पुरत होती ती.
ती पालकाची भाजी नाही आवडत बापा आपल्याला. हे दोडका खराब होऊन चाललाय.
मग त्या दिवशी डाळीत दोडका केला, सकाळ तर टमाट्याची चटणी आणली,
ते नव्हती खायचं डाळीतलं.
ते आलू करून दोडका.
कराय मग मी यायच्या अगोदर चालेल तुमचं टमाटे चटणी सगळं मी केला ना.
अहो ते म्हणून मला भूक लागली म्हणे. नाही मग आलूच काही हे करत काही चटणी टमाट्याची काही दोडक्याची होत होती ना, काही भाजी होत होती.
मग
आता पोळ्याच खाऊ वाटे मला भाकर खायची तर. एवढी मोठी परात भरायचं काम नाही तुला. घासेल बिसेल पिठावर लागली त्या ती एक मोठी पिठावर ते भांडे करून ठेवले फक्त हे. त्या पण परात ती पण परात ती खरकटी झाली का नाही ना कारण हो पुसक पीठ नाही छान बरं एवढा लेकरा दिसत असते का? अहो त्याच्यावरच कर ना चटणी मार.
दोन पोळ्या टाकून देते तुम्हाला. आम्ही आमचं पाच बशीन गाव करायचं गाव खायचं.
म्हणजे तुम्हाला काय संध्याकाळी खाणे भाकरी? पोळपाट बेलणं पाय कुठं ठेवायचं? पोळपाट त्याच्यावर टेकलं पाहिजे बा त्या पाय या पिढ्यावर मी उचलून तिकडं राहते, पुसून काढ पोळपाट. ती ठेवायची जागा आहे निर्मळ पिढ त्याच्यावर होता गॅसच फालता करून मी मग तिकडं तुला उचलून पुसक पिठात गुंडा घेऊन पुसून टाक. पोळपाट नाही ठेवायचा वरी पुन्हा ते आणता खाली ते मळता कळ किती आता मळलं ते खावं हे.
अरे देवा. नमस्कार आजी, हाय आजी, फ्रेंडशिप डे. मला आजी सोबत बोलायचं आहे. आजीची लाईव्ह चालू असली की वेगळीच गंमत चालू राहायची. नमस्कार म्हणून राहिलेत मंडळी तुम्हाला. गेल्या वाटतंय मग. लाईव्ह चालू असली की त्याची वेगळीच करामत चालू राहती. आणि एरवी नाही चालत ती, लाईव्ह चालू असते तेव्हाच त्याची एक झालं की एक, एक झालं की एक, बन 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 चालू असते. एरवी सगळा वेळ जातो. लाईक केला आहे आता तर आजी सोबत बोलू द्या. मायला म्हणा इकडे नमस्कार म्हण म्हणा, सगळे तुला नमस्कार घालून राहिलेत म्हणा फ्रेंडशिप डे निमित्त. घे तेवढे भांडे घासून घे.
इथं रामकृष्ण हरी म्हणा ते आवाज गेला ते म्हणते आजी सोबत बोलू द्या आम्हाला.
हरिपाठ चालला म्हणत होतो ना. संकल्प निवृत्ती काढी स्वमाया तोडी इंद्रिया सोडी लपन गोत्र चौरती भाऊ दगे शांतीदा पावन हरितरी हरी मुखीवाला हरी मुखीवाला पुण्य कोणी दिसत त्याच्यात?
त्यात नाही सर, इथं लिहिल काय आता तरी आजीला बोलू द्या मला.
बोला, काय म्हणता? रामकृष्ण हरी चालला, हरिपाठ चालला मला. आपण दिसतो दिसतो द्यायला.
आपण दिसतो नाही, ते नाही दिसत.
खरं ते दिसायला पाहिजे ना.
ते नसतं दिसत. त्याच्या लाईव्ह गेलो आपण की आपण दिसत, आपल्याला दिसते ते आपण नाही दिसत नाही. आजी या या वा. आजी जेवण झालं का? ते वाचा ना तिथं.
जेवण नाही झालं आज, आता जेवायचं. हरिपाठ झाला की जेवण करायचं, मग पोथी ऐकायला जायचं महादेवाच्या मंदिरावर. कला आहे बापा का
इकडे फक्त वाचेल लिहिल दिसतं आपल्याला, बाकी काही नाही दिसत.
तुला यायचं पोथी ऐकायला? दहा वाजता तर होऊन जाते ना.
मरणात निंदू निंदू जमून गेला आम्ही वावरात. ब्लाऊज शिवायला.
<laughs> कशाला फोडणी? <laughs>
काय
चालू आहे. पारायण नाही, पोथी आहे ना, नवनाथाची पोथी आहे श्रावण महिन्यात. असा लागला. <laughs> काय
ए ते पाणी सकाळचं नको करू, ते उद्या उपासाला लागत.
उपास आहे उद्या.
इकडचं तिकडे ठेव. आजी कशाला फोडणी दिली, ठसका लागलाय. आमच्या पण गावात चालू आहे पारायण. हो का? आमचं महादेवाच्या मंदिरावर चालू आहे.
झाला का तिकडे ठेवते मग तवा. दाजी सारखा चेहरा आहे का आजीचा पण? <laughs> काय बघ.
कोणासारखं नाही, दाजीसारखं नाही.
हा गोल चेहरा आहे ना दाजीचा पण. हो बरोबर आहे.
जोडी घे ना बघ टाकू दे.
बघ तिला उपास नाही धरायला लावून बापा उद्या.
आता हवी भाकरी, आता काय करते द्यायची नाही गायला पण नका पडू देऊ. पोळी झाली ती करपत झाली चटणी.
झाली का?
रसका उठायला लागला त्याचा.
घ्या उचलून, मी त्याच्यावरच ठेवते. संडासला दे. हाय रे. ताई आजी मस्त आहे, तिला सांभाळून घे. हो हो मस्त आहे आजी. आजीच माझ्या संग भांडणं करते, आजी काय सांभाळायचं काय. तेव्हाच बोलायचं होतं आजी आमच्या ताईला सांभाळून घेतो, मग पण कसा फटाका फुटला असता. हा घ्या जेवण, हे पोळी भाजली मग घ्या जेवण करून. आता नाही उराला टाइम जायला. बघते तुला जेवण नाही करणार आता? चला पटापट कमेंट करा सर्वांनी.
पहिल्यांदा अशी लाईव्ह लावली मी, कारण मला याचा ऑप्शनच कळत नव्हतं इथं. तर नेमकंच चला म्हटलं आपण पण बघू ट्राय करून. बघते मायला म्हणा तुला टाइम झालता जेवायला, जेवायला टाइम झालता. माहिती म्हणलं पोथी चाली होईना आणि हे होईना, भाजी ऊस तर टाइम चालला दोन पूर्ण. बोला पटापट, कमेंट करा. तीन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा पटापट. नवीन चॅनल असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन कमेंट करा, मी पण रिटर्न करीन. अंबादास दादा नंतर काय नंतर. आणि फ्रेंडशिप दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दादा तुम्हाला. बघते मायला म्हणा मालिका नंतर पाय ना म्हणा.
काय वा?
मायला किती टाइम होत होता म्हणे पोती होऊन जाईना मला जेवायचं.
मला काय सांगू राहिली?
आता मालिका पाहत बसली का? ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् बघत हाय.
मराठी बाकी टाकू नको बा, पोरीला उपास उठतले मोठ्या. भाजी काहीच नाही काहीच.
बस झाले काय म्हणा म्हणली खायची ही भाजी.
हा टाकले कशाला वावरात मग?
हम्म, उगून आली ती आपोआप मी ठेवली.
पालकाची भाजी घाल चांगली आहे ना उलट.
बघते तू जेवण करणार नाही म्हणलं आता. आ तेच पोळ्या पडते मग. बघत दादा हाय म्हणतात दादा.
भजीनं भाजी उठली आहे ना मग भाजी
हम्म.
त्यांचे डबे तो भाजी दिली म्या. ते डबा तो मी ते काढून ठेवलं त्यातलं.
आय बघ ते प्लेट घ्या, मी पीठ ठेवून देते फ्रीज मध्ये. अंबादास दादा लाईव्हला लाईक करा.
काय भाकरी भाजल्या चांगल्या बाई, बाई, भाजी त्या जवळच पाणी काऊन नाही आटू दिलं पालकाची भाजीतला काल कशी पोळी पडत होती म्या.
मला
स्वयंपाकघरात तरी माझ्याबद्दल बोलताना भान ठेवा हो. मलाच लाज वाटली. मागे सुद्धा माझ्याबद्दल कागाळ्या सुरू होत्या. तेला फेकून मारला होता मी.
काय सांगितलं आठवतंय ना? खेळायला जाता हे त्यांना समजतं. तेव्हा त्यांना दिसतंय म्हणून तरी जरा बंद करा. नाही नाही जाऊबाई.